बापरे, इकडे शांत बस.
येऊ दे ना इथं.
आमचा प्रवास चालू झाला साधारणतः मला वाटते 10 तारखेला, बरोबर?
10 तारखेला, हो, 5 वाजता चालू केला आपण प्रवास.
हां, आम्ही 10 तारखेला महालक्ष्मी ट्रॅव्हल्स बुक केली होती 10 एप्रिलला.
हम्म. हां,
मग 5:30ला आमची बरोबर बस होती आणि त्या बसनं आम्ही निघालो आणि 11 तारखेला बरोबर आम्ही 9:30 वाजता इथं पोहोचलो.
बरोबर. हम्म. पोहोचलो.
आणि त्यात पण आमचं आता तुम्ही काय म्हटलं, वाघ पाहणे एक लक असतं. आमचं कसं झालं, त्या दिवशी जोरदार पाऊस पडलाय आणि फुल जोरदार पाऊस 10 तारखेला.
पाऊस पडला.
आणि आता आम्हाला प्रश्न वाटतं काय होणार आणि
आणि आम्ही तर ऐकलं होतं की ऊन असेल तरच वाघ दिसतो, नाहीतर दिसत नाही.
दिसतो हो. मग आमचं परत टेन्शन, म्हणजे पण म्हटलं जाऊ दे काय असेल ते असेल.
परत टेन्शन, एवढं तिकीट बुक केलं.
आणि त्यात पण आम्ही खाली उतरलो तिथं, आम्ही ज्या रूटवर होतो त्या रूटवर आमचं हॉटेल होतं. पण त्याला म्हणलं आम्ही इथं उतरतो, म्हणून ठीक आहे उतर.
हा.
आम्ही उतरलो आणि आमची बॅग त्या गाडीत राहिली, सॅक म्हणजे बॅकपॅक जी होती ती.
सॅक.
झालं, मग आता काय करायचं? मग त्यांना परत मला फोन केला, तुमची सॅक विसरली तर तुम्ही तो घेऊन जावा. तर ती माझ्या हॉटेलपासून 1 किलोमीटर अंतरावर होती. तर मग आता काय करायचं, कसं जायचं? मग मी हॉटेलला म्हणलं तुमच्याकडे बाईक वगैरे आहे का? त्या हॉटेलला ते आहे माझ्याकडे बाईक, तुमची तुम्ही बाईक घेऊन जावा. त्यानं मला नाव सांगितलं, तुमची बाईक खाली लावली, ही चावी आहे, ब्लॅक कलरची बाईक आहे. मी खाली गेलो, ब्लॅक कलरची 2 बाईक, मी एकाला चावी लागली, चावी लगेच लागली. म्हटलं आता चावी लागली म्हणजे हीच बाईक आहे. आणि मी ती लगेच घेऊन गेलो आणि घेऊन गेलो तिथं पोचलो. त्यानं मला लोकेशन दिलं, तर पोचलो मी, ती बॅग घेतली आणि त्याची पेट्रोल संपलं गाडीतलं. झालं, म्हटलं तर काय करायचं मग. मग आणि तिथं तिथं लावली मी आणि मग चालत तिथून आलो माघारी. चालत आलो, पोचलो आणि त्याला सांगितलं असं झालं बाबा, ती गाडी लावली, तुमची गाडी तुम्ही घेऊन या. आणि मी त्याला पेट्रोल पण दिलं येताना, मी आणलं येताना पेट्रोल, तिथं जवळच पेट्रोल पंप होता. आणि 5-10 मिनिटं परत त्याचा आला फोन मला की आम्ही गाडी आणली, आमची गाडी तर नाही आहे, गाडी होती चोरी झाली. अरे यार म्हटलं आम्हाला टेन्शन, हे काय झालं म्हटलं,
आम्हाला आलं टेन्शन परत. आता एक तरी वाघ बघायचं राहिलं बाजूला, आता हिची गाडी चोरीला गेली.
आणि बाकीच काम. म्हटलं मी आलो बरोबर. मग त्याच्याबरोबर मी परत गेलो, नशीब ती गाडी होती, कारण त्या त्या ठिकाणी 2 गाड्या होत्या ना, ज्याची मला त्यांनी चावी दिली ती चावी त्या गाडीत नव्हतीच, पण ती चावी त्याला लागली डायरेक्ट, कशी मला माहीत नाही. आणि मी तिथं गेलो आणि मी त्या गाडीला किक मारली, तर गाडी चालू पण झाली. अरे यार म्हटलं काय हे, पेट्रोल भरायला गेलो तर ते पेट्रोल लॉक काय हो पडत नव्हतं. मग तरी गाडी चालवली, मग तशीच मी कशी तरी आणली गाडी, तिथे लावली शेवटला. आणि नशीब, मग त्याला म्हटलं बाबा तुम्ही बघा आता काय असेल ते नशीब. मग आम्ही आमच्या जातो. मग आम्ही नंतर आवरलं, असं आमची फजिती, जेवण वगैरे केलं.
जेवण वगैरे केलं.
म्हटलं आता काय वाघ दिसतोय आपल्याला काय माहीत नाही, म्हणून आम्ही आदल्या मागच्या वीकमध्येच आम्ही त्या नॉर्मल झूला आलतो जाऊन, कात्रज झू, कुठलं होता कात्रज झूला
माहित नाही. कात्रजचा कात्रजचा राजीव गांधी झू. हा, आणि तो पण वाघ जर तुम्ही बघितला नसेल तर बघा, हा खूप छान आहे तो सुद्धा वाघ.
बघा. आम्हाला वाटलं आता आम्हाला होणार नाही म्हणून आम्ही आधीच कात्रज झू बघून आलतो. आता म्हटलं काय खरं नाही.
हो ना.
आणि मग शेवटला आम्ही तिथं त्यावेळेलाच माझ्या मित्राचा मला सकाळी फोन आला, आणि जो माझा दहावीतला चांगला मित्र, तो मला एवढ्या वर्षानंतर आज पहिल्यांदा भेटला, म्हणजे 12वी नंतर, म्हणजे ऑलमोस्ट 1989 99 सालाला, जवळजवळ 20-22 वर्षानंतर तो मला आज पहिल्यांदा भेटला इथं. आणि त्यानं मला फोन केला की माझी पण तीच डेट आहे, आणि तो ॲक्च्युली चांगला, तो त्याची कंपनी स्वतःची, तो CEO पण आहे आणि त्याचा तो फोटोग्राफी त्याचा एक फक्त हॉबी आहे त्याची.
हॉबी.
आणि तो तिथं असतो म्हणजे बऱ्याच वेळेला. त्यानं मला लकीली त्या सांगितलं मी पण आलेलो आहे आणि तू असं कर की मला माहिती आहे कुठे म्हणाल, तू माझ्याबरोबर ये. म्हणजे आमचं एवढं प्लॅनिंग आम्ही केलं होतं. हिची एक मैत्रीण आहे तर ती येणार होती आधी आमच्याबरोबर.
हो. मग आमच्यासोबत तिचं पण बुकिंग केलं होतं.
हां, तर ती तर
पण बरोबर ती पण चांगल्या पोस्टवर आहे, तिचं ते इलेक्शनची ड्युटी तिला लागली, त्यामुळे तिचं कॅन्सल झालं यायचं.
लागली ना, हां काय झालं, आणि मग ती आमच्यावर नव्हती आणि ती तर चांगली मोठी जिल्हाधिकारी आहे.
हो, जिल्हाधिकारी आहे.
आम्हाला म्हटलं की ती आली तर आमचं कामच होऊन जाईल, पण ती काय आली नाही.
हम्म.
मग माझा मित्र भेटला आणि नशीब तो म्हणला की तू काय काळजी करू नको, तू ये माझ्याबरोबर, मला माहिती आहे. मग त्याला ते गेट माहिती होतं, कुठलं गेट ते, जुनोना गेट म्हणून.
जुनो ना. हम्म.
आणि मग आम्ही आमच्या गेटला गेलोच नाही, मामला गेटला, कारण आम्हाला कळलं की मामला गेटला काय जाऊन उपयोग नाही, मामला म्हणून तुमचं मामलाची वाट लागली. <laughs> मग आम्ही त्या जुनोना गेटला गेलो शेवटला.
<laughs>
आणि जुनोना गेट पशी मग आम्हाला कळलं की इथं तुमचं साईट सीन होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण त्याच्याकडचे जे गाईड होते आणि जे ड्रायव्हर होते, त्यांची जिप्सी होती ना, आणि ते ड्रायव्हर त्यांना एक्झॅक्ट माहिती की कुठं वाघ ॲक्च्युअली असतात.
हं. जास्त. बरोबर.
म्हणजे तुम्हाला अशी जर का माणसं भेटली ना तर तुमचे चान्सेस खूप जास्त वाढतात. आणि तसंच झालं ॲक्च्युली.
हम्म.
आणि मग आम्ही ॲक्च्युली त्या मग ठीक आहे, आम्ही बरोबर 2:30 वाजता 2:30 वाजता आम्ही इथं पोचलो.
हम्म.
आम्ही प्रायव्हेट हे केली, एक हॉटेलमधून एक प्रायव्हेट कॅब केली.
कॅब केली.
त्यानं साधारणतः आम्हाला 2000 रुपये चार्ज केले. तिथून ते सोडायचं आणि परत तो थांबणार आणि परत आम्हाला नंतर घेऊन जाणार. आम्ही ते कॅब केली आणि तिथं पोहोचलो, 2:30ला पोहोचलो.
हम्म.
तो पण तिथे एक्झॅक्टली तिथं आला. आणि मग आमचा मस्त म्हणजे जिप्सीचा प्रवास चालू झाला. जिप्सीचा प्रवास म्हणजे एकदम थरार असतो. म्हणजे माझा मित्र, माझा मुलगा म्हणतो की काय ते टेम्पल रन असतं, म्हणजे जिप्सीमधून तुम्हाला टेम्पल रन करायचं, मस्त एकदम फुल मजा येते.
टेम्पल रन, हो. तुम्ही जे <laughs> हो. <chuckles> आणि तुम्ही ते सँड ड्यून्समध्ये वगैरे जर कधी फिरला असेल ना, ते कसं अगदी थ्रिलिंग एक्सपिरियन्स असतो.
आणि टेम्पल सँड ड्यून बरोबर थ्रिलिंग सारखं सेम तसं तुम्हाला असं झाडं बिडं तुम्हाला खाली वाकायचं वगैरे एकदम फुल स्टंट करत तुम्हाला जायचंय, मस्त वाटतं एकदम.
सेम तसंच. हो. <laughs> बरोबर. हो.
आणि आमचं नशीब कसं चांगलं माहिती आहे तुम्हाला की त्या दिवशी पाऊस पडल्यामुळे धूळ नव्हती. युज्वली धूळ खूप असते आणि त्याच्या आदल्या दिवशी पाऊस पडला होता, त्यामुळे सगळं माती खाली बसली होती, त्यामुळे आमच्या जिप्सी एकदम फुल सुसाट आणि ऊन पण जास्त नव्हतं.
हो. आणि ऊन पण नव्हतं जास्त, पाऊस पडला होता त्यामुळं. <chuckles>
आणि आम्ही 2:30ला निघालो आणि बरोबर आम्हाला साधारणतः ना 3:15ला कळलं एका स्पॉटला होती, त्यांनी आम्हाला बरोबर गाडी मारली. आम्ही बऱ्याच ठिकाणी आतमध्ये घुसलो वगैरे, पण आम्हाला भेटला नाही.
हां.
आम्ही 3:30 बरोबर एका मस्तपैकी तो झोपला होता शांतपैकी. आमची आमच्या गाडी पोचली तशी 10-12 गाड्या मागून धाड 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 धाड, प्रत्येकाला कळलं की वाघ इथं आहे म्हणून.
हो, सगळे बघायला. <chuckles>
आणि मग आम्ही बसलो. मग आता माझा मित्र म्हणला की आता आपण इथं 3 तास थांबायचं, का हा उठतो पण आपण इथं हालायचं नाही आहे.
हो.
आणि म्हणलं ठीक आहे, काय काय तो म्हणत तसं का त्याला सगळं माहिती आहे, कारण तो कायम जातो इथं आणि त्याकडे बऱ्याच तो मोठा फोटोग्राफर पण आहे.
बरोबर.
आणि मग आम्ही म्हटलं बसलो, 10 मिनिटात आमचा हा वाघ पट्ट्या उठला की लगेच.
<chuckles>
मग आम्हाला मजा, फुल मजा. मग आम्हाला एकदम म्हणजे एकदम असा फेस टू फेस व्ह्यू त्याचा. मग तो उठला आणि मग उठल्यानंतर परत आमची परत गडबड चालू की तो पुढं कुठं जाईल आणि आम्ही तिथं जाऊन परत बसू. मग परत आम्ही सगळ्या जिप्सी आमच्या का तिथनं मूव्ह केल्या आणि त्या त्या असं वाटलं की तो त्या रूटला जाईल, मध्ये येईल तर पुढं थांबेल. मग आम्ही जिप्सी पुढं जाऊन बसलो, पण वाघ काय आम्हाला आला नाही. असं असं होतंच.
तो जाऊन झोपला तिकडे.
परत जाऊन झोपला.
<chuckles>
आणि मग आमचं प्लॅनिंग असं की तो म्हणलं की तो याच रूट नाही येणार, आपण इथं बसायचं.
हं.
आम्ही तिथं जवळजवळ 2 तास तिथं बसलो. वाघ आमच्या पलीकडेच झोपलाय, पण आम्हाला तो दिसत नाहीये.
हो. <chuckles> दिसत नाही.
म्हणून तो आत बसलेला आहे. आता म्हणला कुठं बसायचं. आणि मला 2 तास झाले, म्हणजे साधारणतः 3:30 वाजता आम्हाला दिसला तो. आणि परत नंतर जवळजवळ 5:30 वाजले.
5:30 वाजता.
5:30 वाजता देवाला आमची दया आली आणि पाऊस पडला लगेच थोडासा आणि पट्ट्या उठला लगेच वाघ.
पडला. हां. हां.
आणि मग परत त्याची मुवमेंट चालू झाली. मग जशी वाघाची मुवमेंट तसं यांना माहिती की हा वाघ जर का इथून जंगलात घुसला तर तो इथून फोडून निघतो. मग आमच्या जिप्सी पण त्याच रोडनं बरोबर तिथं पोहोचतात. आणि लकीली असं झालं की एका एका टर्नला तो आम्हाला एक्झॅक्टली क्रॉस झाला, एक्झॅक्ट क्रॉस. आमची गाडीने ब्रेक मारला कचकन एकदम जोरात आणि वाघ पुढंच.
आणि आम्ही एक्सपेक्ट सुद्धा केलं नव्हतं.
म्हणजे की हां,
आम्ही इतके छान गप्पा मारत होतो आणि एक्सपेक्ट पण केलं नव्हतं की त्या सिच्युएशनला तो येईल म्हणून.
आणि एक्झॅक्ट पुढं आमची गाडी, पण आम्ही गाडी रिव्हर्स मागून तो आमच्या पुढं, तो आणि पाच वेवर चालायला लागला आमच्या पुढं, जिप्सच्या पुढंच एकदम, आणि एकदम खुन्नस देत.
हो.
आणि आम्हाला फुल मजा, एक्साइटमेंट. म्हणजे आमची जिप्सी मागं मागं मागं, तो पुढं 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 पुढं.
हो ना. <chuckles>
आणि मग हे आमचे जसं आम्हाला वाघ दिसायला लागला तशा मागणं परत गाड्या आल्या बऱ्याचशा.
सगळं.
मग परत तो आतमध्ये घुसायला गेला मध्ये. मग परत आमचं हे चालू होतं बराच वेळ.
चालूच होतं बराच वेळ.
साधारणतः 5 वाजल्यापासून हा प्रकार चालतो, 5 ते 5:30 मध्ये. आणि नंतर त्या वाघाच्या आम्ही जवळजवळ नंतर तुम्हाला म्हटलं ना की 30 मिनिटं जवळजवळ तो त्या पाथवेवरून आपलं मार्किंग करत, त्यांचं एक मार्किंग करायची प्रकार असतो. वाघ आपली शेपूट वरती करतो आणि तो मार्क करतो किंवा त्याची नखं मारतो त्या झाडांवरती आणि तो मार्किंग करत चालला होता.
हां, इव्हन ते हे पण करतात, सू सुद्धा करतात आणि मग जेणेकरून त्या वासानी दुसरा कुठला वाघ जर आला तर त्यांच्या लक्षात येतं, की ही दुसऱ्या वाघाची टेरिटरी आहे.
त्यामुळं सुप करतात. हां हां, बरोबर
म्हणजे आपण इथे जायचं नाही.
बरोबर
तो फक्त त्याचाच एरिया आहे.
बरोबर.
असं ते सुद्धा आम्हाला बघायला मिळालं म्हणजे छानसं.
बघायला मिळालं. आणि त्यामुळे तो आमच्या एक वेळा झाली तो आमच्या जिप्सीच्या अगदी म्हणजे 2 फूट अंतरावर वाघ होता.
हां.
त्यानं फोटो काढायला आम्हाला बघितलं, अगदी आम्ही सगळे डोळ्यात डोळे घातले त्याच्या वाघाच्या.
<chuckles>
आम्हाला फार थोडी भीती वाटली एक एक क्षणभर, पण एकदम असा थ्रिलिंग एक्सपिरियन्स.
हो. मग काय.
तुम्हाला जिप्सीमधनं जेव्हा तुम्हाला वाघ दिसतो ना, तेव्हा जी पळापळी आहे ना, ती खरंच एकदम मस्त आहे.
खूप मस्त.
म्हणजे तुम्हाला खरंच एक्साइटमेंट आहे त्यामध्ये की तुम्हाला असं प्रत्याश वाटतं तुम्ही जंगलातून पळताय, मध्ये झाडं जशी तुम्हाला खाली वाकायचे, पळायचंय.
ते रिएलिटी शो कसे आपण बघतो ना, खतरों के खिलाडी वगैरे, हां, हां.
तर रिअल तसं एक्झॅक्ट तसं अगदी पिक्चरसारखं.
तसंच वाटतं.
आणि तुम्हाला तो वाघ पाहायचा आहे, तो वाघ तो जिथं जाईल तिथं तुम्हाला पोचायचं आहे आणि परत त्याच्या पुढे जाऊन उभं राहायचं, मला बघायचं तुला.
हं. बघायचंय. <chuckles>
आणि तो वाघ पण तसा असतो एकदम असा एकदम ॲटिट्यूडमध्ये, फुल ॲटिट्यूड त्याला असतं, अजिबात
हो.
इकडे येतं काय व्ह्यू नाही इथं
त्याला काही फरक पडत नाही तुमचा.
हं.
एकदम शाही तो चालतो वगैरे मस्त एकदम.
आणि त्याला पाहण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे खरंच.
वेगळीच मजा आहे खरंच. आणि आम्ही जो बघितलं तो त्याचं नाव होतं शंभू.
तर आता हां, त्याचं नाव होतं शंभू. का बरं त्याचं नाव शंभू होतं?
कारण इथं त्रिशूळ आहे ना त्याला.
त्याचं, हां बरोबर,
हो, तो सुद्धा फोटो आम्ही दाखवतो तुम्हाला.
हां, त्याला का शंभू म्हणतात. असे प्रत्येक वाघांची नावं आहेत त्यांनी.
शंभू का म्हणतात. हा.
तर आधी त्यांच्या त्याला असं कॉलर म्हणतात की त्याच्या वाघात त्यांनी एक चिप लावली असती, पण आता इथं आपल्या याच्यामध्ये असे वाघ नाही ज्याला त्यांनी चिप्स लावले, त्यामुळे तुम्हाला कळत नाही कुठं वाघ दिसेल.
हम्म.
आधी होतं तसं, त्याला म्हणतात कॉलर म्हणतात.
बरोबर.
कॉलर म्हणजे त्यांनी वाघाला चिप्स लावल्यामुळे तुम्हाला कळतं की वाघ कुठे, तुम्ही एक्झॅक्ट बघायचा. पण त्यामुळे त्यांना ते डिस्टर्ब होतं, म्हणून त्यांनी तो प्रकार बंद केला आहे. पण अशा प्रकारे आम्हाला वाघ दिसला आणि तो अतिशय मजेशीर आणि खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता.
नॅचरल आहे सगळं. मजेत आहे खूप खूप. आणि लिटरली झाडावर चढताना सुद्धा वाघ बघितला आम्ही.
हो, Yes yes yes.
तो सुद्धा एक्सपिरियन्स मस्त होता.
आणि हा प्रचंड साधारणतः 9 वर्षाचा वाघ असेल, पण दणकट एकदम आणि भारदस्त वाघ होता बघायला.
हो. हो,
तर तुम्हाला पण असा एक्सपिरियन्स येईल, कारण पण ते आपण जे म्हणतो ना की त्या झूमध्ये पाहणं आणि रियालिटीमध्ये पाहणं हे फार फरक आहे.
खूप फरक आहे.
तुमची जिप्सीला जाळी वगैरे काय नाही आहे, आणि आता पुढं काय होईल तुम्हाला माहीत नाही. <laughs> हे जस्ट तो दिसेल का नाही माहीत नाही, दिसल्यावर पुढं काय होईल हे पण माहीत नाही आहे.
माहित नाहीये खरंच. माहित नाही. माहित नाही. हा.
पण तो एक्सपिरियन्स आहे ना, तो थ्रिल आहे ना, तो तुम्हाला असं नॉर्मल नाही येणार कधीच. मग ते जंगल, तो वाघ, ती ग्रीनरी, ती फ्रेश हवा, तो कामनेस, तिथलं शांतता एकदम, आणि एकदमच तुम्हाला एकदम दिसतं, छान दिसतं.
बरोबर.
मग ते माकडांचे आवाज, मोराचे आवाज, कारण हो बरोबर,
हा, आणि ते सुद्धा आपल्याला दिसलं, मोर वगैरे दिसते, बाकीचे आणि ॲनिमल्स दिसतातच, पण मेन जे आहे ते फोकस वाघावरती आहे.
वाघावर आहे. तुम्हाला हरण दिसतं, परत रानगाव दिसतो, मोर आता आहेतच तिथं, त्यात काही वाद नाही, साप पण तुम्हाला दिसतात.
हम्म. दिसतात.
तर असा एक आमचा थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता.
हो.
तर आम्ही तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ दाखवतो आमचे, आणि अशा आम्ही आपल्याला तुम्ही पण जावा ताडोबाला किंवा कुठल्याही जंगलामध्ये तुम्ही भेट द्या नक्की.
हम्म.
Okay, bye bye.